डोंबिवली येथील शिवमंदिर पथवरील वैकुंठ स्मशानभूमीत गळक्या छतामुळे तेथे अंत्यसंस्काराला आलेल्या नागरिकांना गैरसोयीला सामोरे जावे लागत आहे शनिवारीही पत्रकार आकाश गायकवाड यांच्या वडिलांचे निधन झाल्याने तिथे आलेल्या गायकवाड कुटुंबियांना आणि त्यांच्या नातेवाईकांनी याबद्दल नाराजी व्यक्त केली त्याबाबत वारंवार प्रसारमाध्यमांनी आवाज उठवूनही महापालिका प्रशासनाचे डोळे उघडत कृष्णा गायकवाड यांच्या निधनाला महापालिकेचे जनसंपर्क अधिकारी संजय विद्युत विभागाचे कार्यकारी अभियंता प्रशांत भागवत यांनीही ती दुरावस्था बघितली गायकवाड नातेवाईकांनी ओली लाकडे गळकी छत अग्नी भडकता राहावा यासाठी रॉकेलचा वापर केला यामुळे त्यांनी प्रचंड नाराजी व्यक्त केली कुठेही बसायला जागा नाही ठिकाणी गळती लागलेली आहे ठिकाणच्या अग्निकुंड्यांची जागा सोडता सर्वत्र गळती लागली होती सगळे पत्रे गळत असल्याने उभे राहायचे तरी कुठे असा प्रश्न नागरिकांनी उपस्थित केला महापालिका करतय काय असेही ते म्हणाले दहा रँक असून त्यापैकी एकही रँक गळती विना नाही शुक्रवार दुपारपासून तेथे एकोणतीस जणांचे अंत्यसंस्कार झाले सगळ्यांना पाणी गळतीची समस्या भेडसावली स्मशानभूमीत येतानाच पाण्याचे डबके होते त्यातून मार्ग काढत नागरिकांना यावे लागले तेथे नागरिकांना बसायला सुद्धा जागा नाही त्या ठिकाणी कमालीची अस्वच्छता होती आलेल्या नागरिकांना घाण दर्प श्वास घुसमटत होता ज्येष्ठ नागरिकांनी अखेर गळक्या छताच्या धारेखाली उभे राहून अंत्यसंस्कार केले त्या स्मशानभूमीसाठी काही वर्षापूर्वी खर्च केलेले लाखो रुपयांचा निधी गेला कुठे असा सवालही त्रस्त नागरिक करत आहेत स्वच्छता गृहात देखील ठिकाणी अवस्था होती रामनगर भागातली सगळ्यात जुनी ही स्मशानभूमी आहे आपण आता बघतोय की वर्षानुवर्ष या स्मशानभूमीची दुरावस्था आहे महापालिका प्रशासक असो किंबहुना राज्यकर्ते असो कोणी याकडे लक्ष देत नाही आज आपण बघतोय की एवढ्या मोठ्या प्रमाणावर इथे गळती लागलेली आहे अक्षरशः मृत जेव्हा मृतदेह इथे ते येतात त्यांच्या नातेवाईकांना विधी कसे करायचे हा मोठा प्रश्न होतो आज आमचे पत्रकार बांधव आकाश गायकवाड यांच्या वडिलांचं निधन झालं त्यांनी आम्हाला सगळ्यांनी सांगितलं पत्रकारांनी जर का अवस्था मांडायची नाही तर कोणी मांडायची त्यामुळे इथे सगळे नातेवाईक म्हणतात की हा हे आहे हा निदान आक्रोश आमचा समाजापर्यंत पोहोचवा आणि क्मांड आम्हाला सुविधा द्या आमची जर का अवस्था ही असेल तर बाकीच्या सामान्य जणांची काय असते राहणार गायकवाडवाडी आज आम्ही आमचे आत्ताचे मिस्टर याच्यासाठी अंत्ययात्रेला आलेलो पण या स्मशानभूमीची अशी अवस्था दयनीय अवस्था बघून आम्हाला अक्षरशः दुःख वाटलं की ही आव हे ही हे सुधारणार कधी की कि, गेली कितीच वर्ष त्याची डावडू चालू आहे पण त्याच्यातनं काही निघत नाही आहे त्याच्यातनं सोल्युशन काही निघत नाही आहे तर हे किती दिवस चालणार